जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा यंदा तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठ गमन सोहळा आहे. या निमित्तानं येत्या कार्तिकी एकादशीला कोल्हापूर ते नंदवाळ पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्याच्या नियोजनासाठी सोमवारी मिरजकर तिकटी इथल्या विठ्ठल मंदिरात बैठक झाली. कोल्हापूर ते नंदवाळ मार्गावर भव्य पालखी सोहळा साजरा करणार असल्याचं दीपक गौड, आनंदराव लाड महाराज आणि महादेव महाराज यादव यांनी सांगितलं. संत ज्ञानेश्वर माऊली यांचा साडेसातशेवा जन्मोत्सव तसंच नामदेव महाराजांचा जन्मदिवस आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठ गमन दिवस याचं औचित्य साधून यंदा दोन नोव्हेंबर रोजी म्हणजेच कार्तिकी एकादशी दिवशी भव्य पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. रविवारी सकाळी साडेआठ वाजता मिरजकर तिकटी इथल्या विठ्ठल मंदिरातून विविध दिंड्या, रथ, टाळकरी, विणेकरी, चोपदार आणि वारकऱ्यांच्या सहभागातून हा सोहळा साजरा होईल. बिनखांबी गणेश मंदिर, निवृत्ती चौक मार्गे ही पालखी उभा मारुती चौकात जाईल. तिथून खंडोबा तालीम परिसरात उभं रिंगण होणार आहे. वाशी नाका मार्गे ही पालखी मिरवणूक पुईखडी इथं जाणार असून तिथं गोल रिंगण सोहळा पार पडेल. तिथून नंदवाळकडं पालखी मार्गस्थ होईल. या संदर्भातील नियोजन आणि जबाबदाऱ्यांसाठी सोमवारी संध्याकाळी विठ्ठल मंदिरात बैठक पार पडली. या बैठकीत दीपक गौड, आनंदराव लाड महाराज, महादेव महाराज यादव यांनी वारकऱ्यांना मार्गदर्शन केलं. या सोहळ्यासाठी अभयसिंह घोरपडे सरकार, अजित चव्हाण, ज्योतिराम पाटील, खंडेराव जाधव यांच्यासह अनेकांनी सहकार्य केलंय. या बैठकीला राजेंद्र पाटील, खंडेराव जाधव, स्वप्नील पाटील, भीमराव साखरे, रामचंद्र जाधव महाराज, संभाजी पाटील, अशोक पाटील, महादेव शिंदे, धनाजी जाधव, ॲडव्होकेट विजया पाटील, संभाजी भोकरे उपस्थित होते.